नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इयत्ता 6वीचा पाठ क्रमांक 13 मोठी आई ह्या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. मित्रांनो, याआधी आपण ह्याच पाठाचं स्पष्टीकरण मागील दोन भागांमध्ये पाहिलेलं आहे, ते तुम्ही आधी पाहायचं आहे. त्यामध्ये आपण काय काय पाहिलेलं आहे ते आता थोडक्यात समजून घेऊया. बघा मित्रांनो, आपण ज्या मातीवर लहानाचं मोठं झालो, पोचलो, त्या मोठ्या आईने आपल्याला मोठं केलेलं आहे आणि ह्या मोठ्या आईची महती आपण ह्या मोठी आई ह्या पाठामध्ये अभ्यासलेला आहे. त्याचबरोबर ह्या आपल्या मोठ्या आईने आपल्याला लागणारी प्रत्येक जिन्नस या मोठ्या आईने पुरवलेली आहे, दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला अन्नाबरोबर अन्न, वस्त्र, निवारा, त्याचबरोबर अनेक खनिज देखील ह्या मोठ्या आईने दिलेली आहे. म्हणजे आपल्याला जगण्यासाठी आवश्यक असणारी प्रत्येक जिन्नस या मोठ्या आईनेच आपल्याला दिलेली आहे. जर ही मोठी आईच नसती राहिली तर आपलं अस्तित्व ह्या भूतलावर राहिलं नसतं, कारण धान्याबरोबर राहण्यासाठी घर देखील ह्या आईने दिलेलं आहे. आणि अशा ह्या मोठ्या आईचे आपण काय असलं पाहिजे, ऋणी असलं पाहिजे. या भूमीविषयी आपल्याला कृतज्ञतेची भावना आपण सतत मनात जपली पाहिजे आणि हाच संदेश ह्या मालतीबाई दांडेकर यांनी मागील व्हिडिओमध्ये आपल्याला दिलेला आहे, म्हणजेच मोठी आई ह्या पाठामध्ये दिलेला आहे. आणि ह्या मोठ्या आईची महती आपण लक्षात घेऊन तिच्याबद्दल कृतज्ञ असलं पाहिजे, हेच आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आणि आजच्या भागामध्ये आपण ही मोठी आई या पाठाचे एक्सरसाइज अभ्यासणार आहोत. त्यामध्ये आपल्याला एक दोन वाक्यात उत्तरे लिहा, त्याचबरोबर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, आकृती पूर्ण करा आणि शेतकऱ्यांची कोणकोणती कामे आहेत हे आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ही मोठी आई आपल्याला कोणकोणत्या वस्तू देते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ पाहण्याच्या आधी मागील दोन व्हिडिओ तुम्ही पाहायचे आहेत, तरच तुम्हाला आजचा हा स्वाध्याय समजणार आहे. आणि ते मागचे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि आजचा हा देखील व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे, कारण या व्हिडिओच्या शेवटी मी मराठी व्याकरणाचे काही प्रश्न घेतलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहायचे आहेत आणि त्याचा अभ्यास करायचा आहे. तर चला पाहूया आता मोठी आई ह्या पाठाचा स्वाध्याय. त्यामध्ये पहिला प्रश्न, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. अप्रश्न, घर बांधण्यासाठी कोणकोणत्या वस्तू लागतात? उत्तर, दगड, माती, विटा, चुना व लाकूड इत्यादी या वस्तू घर बांधण्यासाठी लागतात. हा प्रश्न, जमिनीच्या पोटात कोणकोणती खनिजे सापडतात? उत्तर, चांदी, रुपे, पितळ, तांबे, कथील, दगडी कोळसा, लोखंड इत्यादी खनिजे जमिनीच्या पोटात सापडतात.
ई प्रश्न, कारखान्यात धातूपासून कोणकोणत्या वस्तू तयार होतात? उत्तर, लोखंडी खुर्च्या, पलंग, सुया, टाचण्या, चाकू, कात्र्या, गुंड्या, काचेचे सामान, मोटारी, आगगाडी, विमाने इत्यादी वस्तू कारखान्यात धातूपासून तयार होतात. दीर्घ ई प्रश्न, चुना कशापासून तयार करतात? उत्तर, चुनखडीच्या खडकापासून चुना तयार करतात. उ प्रश्न, लेखिकेच्या मते मातृभूमीबद्दल प्रेमभाव का बाळगावा? कारण माणसांना प्रत्येक गोष्ट ह्या भूमीनेच दिली आहे, म्हणून लेखिकेच्या मते मातृभूमीबद्दल प्रेमभाव बाळगायला हवा. पुढचा प्रश्न, मोठी आई यासाठी पाठात वापरलेले गेलेले शब्द शोधा व ते लिहा. आता मोठी आईसाठी कोणकोणते शब्द आले आहेत ते पाहू. भूमी, जमीन, भूमाता, धरणी माता, मातृभूमी आणि मायभूमी हे सगळे शब्द ह्या मोठ्या आईसाठी आलेले आहेत. पुढचा प्रश्न, पाटी पेन्सिल सारखे जोड शब्द पाठातून शोधून लिहा. बघा मित्रांनो, पाटी आणि पेन्सिल हे दोघंही शब्द वेगळे आहेत, पण ते एकत्र जोडून लिहिलेले आहेत, म्हणून त्यांना आपण जोड शब्द म्हणायचे आहेत. आणि ह्या जोड शब्दावर देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील तुम्ही आधी पाहायचा आहे. तर पाहूया बरं, पाटी पेन्सिल सारखे अजून कोणकोणते शब्द पाठात आलेले आहेत ते ह्या पद्धतीने: सोने रुपे, दागदागिने, दगड माती, दूध दही, गाई म्हशी, अन्न वस्त्र, चहा साखर, धरणी माता, मायभूमी आणि प्रेमभाव. आता मराठी व्याकरणाचे काही प्रश्न आहेत इथून पुढे. खालील शब्दाचे समानार्थी शब्द लिहा, म्हणजे सिमिलर वर्ड आपल्याला लिहायचे आहेत. त्यामध्ये अ मातृभूमी म्हणजेच मायभूमी, ज्याला आपण धरती, पृथ्वी किंवा अवनी देखील म्हणतो. माया म्हणजेच ममता, माय, जननी. वस्त्र म्हणजे कापड. आई, माता. खालील पदार्थ कशापासून बनतात ते लिहा. उदाहरणार्थ साखर, साखरेपासून काय बनतो? सॉरी, साखर कशापासून बनते? ऊसापासून बनते. तसेच काही पदार्थ पाहूया. आता फुटाणे कशापासून बनतात? तर चण्यांपासून बनतात, म्हणून आपल्याला चणे उत्तर लिहायचे आहेत. त्यानंतर मनुके हे द्राक्षांपासून बनतात, म्हणून द्राक्ष. भाकरी, भाकरी ही बाजरीची बनली जाते, ज्वारीची, तांदळाची बनते, म्हणून आपल्याला भाकरीचं उत्तर ह्या पद्धतीने लिहायचं आहे. त्यानंतर चपाती ही गव्हाची बनली जाते, म्हणून गहू हे उत्तर आपलं येणार आहे. वेपर्स कशापासून बनतात? तर बटाट्याचे वेपर्स असतात, म्हणून बटाटे. सॉस हे टमाट्यापासून बनतो, म्हणून टमॅटो हे उत्तर आपल्याला इथे लिहायचं आहे.
सरबत कशापासून बनतं? तर मोसंबीचं सरबत असतं, कोकम सरबत असतं आणि लिंबू सरबत असतं. अशा पद्धतीने आपण पदार्थांची नावं लिहिलेली आहेत. आता चिक्की, चिक्की पण कशापासून बनते? तर गुळापासून चिक्की बनवली जाते, शेंगदाणे चिक्की, तिळाची चिक्की. मग गूळ, शेंगदाणे आणि तीळ. खालील शब्दांचे अनेक वचन लिहा. मित्रांनो, इथे आपल्याला सिंग्युलर आणि प्लुरल याचं लिहायचं आहे. याचा देखील मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो देखील तुम्ही पाहायचा आहे. आता आपल्याला प्लुरल हे उत्तर लिहायचे आहेत, म्हणजे अनेक वचन लिहायचं. एका बाजूला एक वचन दिलेलं आहे, सिंग्युलर दिलं आहे आणि इथे प्लुरल लिहायचं. त्यामध्ये तुळई, तुळईचा तुळया होणार आहे अनेक वचनामध्ये. त्यानंतर बिजागरी, बिजागऱ्या. झाड, झाडे. दागिना, दागिने. कवट, कवठे. माती, मातीच राहणार आहेत. बघा मित्रांनो, काही शब्दांचे अनेक वचन ॲज it is असतात, एक वचन ॲज it is असतात, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता पुढचा तक्ता पाहूया. खालील तक्ता भरा. त्यामध्ये पहिल्या रकान्यामध्ये मनुष्याचे खाद्य लिहायचे आहे, दुसऱ्या रकान्यामध्ये घर बांधण्यासाठी उपयुक्त वस्तू, तिसऱ्या रकान्यात विविध खनिजे आणि चौथ्या रकान्यामध्ये प्राण्यांचे खाद्य लिहायचे आहे. आता इथे अनुक्रमांक दिलेला आहे. आता आपण डायरेक्टली मनुष्याचं खाद्य पाहूया. मग मनुष्याचं खाद्य काय आहे? गव्हाची पोळी, ज्वारीची भाकरी, भाज्या, फळे, कडधान्य, दूध, दही, तूप. घर बांधण्यासाठी उपयुक्त वस्तू दगड, लाकूड, लोखंड, माती आणि चुना. विविध खनिजांमध्ये चांदी, तांबे, पितळ, दगडी कोळसा आणि सोने हे विविध खनिज आहेत. आता प्राण्यांच्या खाद्यामध्ये गवत, कडबा, फळे, पालापाचोळा आणि मांस हे सगळे प्राण्यांचे खाद्य आहेत. आता पाहूया पुढचा प्रश्न. शेतात पीक यावे म्हणून शेतकरी कोणकोणती कामे करतो, त्या कामाची यादी करा. आता ही ऍक्टिव्हिटी आहे, तर त्याचं उत्तर आहे शेतकरी सगळ्यात आधी नांगरणी करतो शेताची, नंतर पेरणी, कोळपणी, फवारणी, खुरपणी आणि कापणी हे सगळे कामं हा शेतकरी करतो. आता मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. जमिनीच्या खाली येणारी पिके व जमिनीच्या वर येणारी पिके याची माहिती करून घ्या, त्याची यादी तयार करा. आणि मित्रांनो, याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. कारण का? कारण तुम्ही व्हिडिओ पाहतात, व्हिडिओंना सगळं समजून घेतात व्हिडिओमधले प्रश्न, पण त्याचं काही कमेंट तुम्ही करत नाही आपल्या व्हिडिओंची आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही आणि व्हिडिओना लाईक देखील करत नाही.
तर जे विद्यार्थी हा व्हिडिओ पाहतील तेच ह्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतील, म्हणून हा प्रश्न तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे. याचं उत्तर मला कमेंट करून कळवायचं आहे आणि तुमच्या वहीमध्ये देखील तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर लिहून तुमच्या शिक्षकांकडून चेक करून घ्यायचं आहे. जर तुम्ही ह्या कमेंटचं उत्तर दिलं तर मला लक्षात येईल की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहतात आणि सगळ्यांना माहिती आहे की जमिनीच्या वरती कोणकोणती पिके घेतली जातात आणि जमिनीच्या खाली कोणकोणती पिके घेतात, म्हणून याचं उत्तर द्यायला चुकायचं नाही. मी तुमच्या कमेंटची वाट पाहणार आहे. आता पुढचा प्रश्न, खालील तक्ता पूर्ण करा. त्यामध्ये पहिला रकाना आहे लोखंडी वस्तू, काचेच्या वस्तू, तिसऱ्या रकान्यामध्ये लाकडी वस्तू आणि चौथ्या रकान्यामध्ये मातीच्या वस्तू. आता पहिल्या रकान्यामध्ये लोखंडी वस्तू पाहूया. खुर्च्या, पलंग, सुया, टाचण्या, गाड्या आणि विमाने हे सगळ्या लोखंडी वस्तू आहेत. आता काचेच्या वस्तूंमध्ये ग्लास, बाटली, आरसा, बशी, दिवे आणि घड्याळ ह्या काचेच्या वस्तू आहेत. लाकडी वस्तूंमध्ये टेबल, खांब, कपाट, खेळणी, कुलव, बैलगाडी, पाट आणि दरवाजे. मातीच्या वस्तूंमध्ये माठ, घागर, हंडी, भांडी, कुंडी, घरे, रांजण आणि बरणी ह्या सगळ्या मातीच्या वस्तू आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हे चार्ट पूर्ण करायचे आहेत. तुम्हाला लिहायचं तर तुम्ही लिहू शकतात, अन्यथा स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल. आता पुढचा प्रश्न, खालील वस्तूपासून तुमच्या घरी कोणकोणते पदार्थ तयार केले जातात याविषयी आपापसात गप्पा मारा. जसं की साखरेपासून आपण काय बनवतो, तर मिठाई बनवतो, शिरा बनवतो आणि चहा देखील बनवतो. तसंच उडदापासून आपण उसळ बनवतो, पापड बनवतो, उडदाची भाजी देखील बनवली जाते. त्याचबरोबर इडलीमध्ये देखील आपण उडीद वापरतो. बटाट्यापासून भाजी बनवतो, वेफर्स बनवतो आणि पराठा देखील बनवतो. टमाट्यापासून भाजी बनवतो, सॉस बनवतो आणि सरबत बनवतो. अजून तुम्हाला कोणकोणते पदार्थ बनवता येतात किंवा कोणकोणते पदार्थ बनवले जातात त्याचं देखील उत्तर या व्हिडिओमध्ये द्यायचं आहे. म्हणजे तुम्ही लिहायचं आहे आणि मला ते कमेंट करून कळवायचं आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न, मोठ्या आईपासून प्राप्त होणाऱ्या गोष्टी लिहून आकृती पूर्ण करा. आता मोठी आई आपल्याला कोणकोणत्या वस्तू पुरवते किंवा कोणकोणत्या वस्तू देते ते पाहूया. मोठी आई आपल्याला घर देते, त्याचबरोबर कपडे देखील देते, अजून वनस्पती देते, लाकूड देते, खनिजे देते, पाणी देते, काचेचं सामान देते आणि अन्न देखील ही मोठी आईच आपल्याला पुरवते. अशा पद्धतीने ही मोठी आई आपल्याला ह्या गोष्टी पुरवते. आता पुढचा प्रश्न विरामचिन्हांचा. खालील वाक्यात प्रश्नचिन्ह, उद्गारचिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह, फुल स्टॉप, स्वल्पविराम घालून वाक्य पुन्हा लिहा. मित्रांनो, ह्या विरामचिन्हांवर देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे. कोणतं विरामचिन्ह कुठे वापरायचं आहे ते मी सविस्तर त्या मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो देखील व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे. आता पहिला प्रश्न म्हणजेच पहिलं वाक्य आहे, अ, आवडले का तुला पुस्तक? आई म्हणाली. आता ह्या वाक्यामध्ये आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की आवडले का तुला पुस्तक? का हा प्रश्न आहे म्हणून आपल्याला ह्या ठिकाणी प्रश्नचिन्हाचा वापर करायचा आहे. आणि आईने हे वाक्य उद्देशून म्हटलेलं आहे, म्हणजे आई हे वाक्य म्हणते आहे की आवडले का तुला पुस्तक, म्हणून आपल्याला दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर करायचा आहे. जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्याला बोलते तेव्हा दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर करायचा आहे. मग उत्तर ह्या पद्धतीने येणार आहे. दुहेरी अवतरण चिन्ह, आवडले का तुला पुस्तक? प्रश्नचिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह कंप्लीट, आई म्हणाली आणि नंतर इथे वाक्य संपतं म्हणून फुल स्टॉप पूर्णविराम दिला आहे. पुढचा प्रश्न, तो प्रामाणिक आहे बाबांनी सांगितले. उत्तर, आता हे देखील वाक्य बाबांनी सांगितलेलं आहे म्हणून एकेरी अवतरण चिन्हाचा वापर, ते प्रामाणिक आहे स्वल्पविराम, त्यानंतर एकेरी अवतरण चिन्ह कंप्लीट, बाबांनी सांगितले आणि वाक्य पूर्ण फुल स्टॉप. पुढचा ई प्रश्न, गणू म्हणाला कॉमा अगं आई कॉमा उद्या सुट्टी आहे कॉमा असे दिनूने सांगितले म्हणून मी शाळेत गेलो नाही फुल स्टॉप. आता इथे आपण कशा पद्धतीने विरामचिन्हाचा वापर केला ते पाहूया. बघा, गणू म्हणाला स्वल्पविराम अगं आई स्वल्पविराम, इथे दुहेरी अवतरण चिन्ह दिलं, उद्या सुट्टी आहे स्वल्पविराम असे दिनूने सांगितले, म्हणून इथे अर्धविराम म्हणजे हे वाक्य अर्ध आहे, अजून कंप्लीट झाले नाही, म्हणून इथे आपल्याला अर्धविराम चिन्हाचा वापर करायचा, म्हणून मी शाळेत गेलो नाही फुल स्टॉप आणि दुहेरी अवतरण चिन्ह कंप्लीट. पुढचा ई प्रश्न, आ हा हा किती छान चित्र आहे. आता बघा मित्रांनो, इथे आ हा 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 म्हणजे ह्या वाक्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, उद्गार चिन्ह द्यायचं आहे, कारण हे वाक्य कोणाच्या तरी तोंडचे आहे. जेव्हा मनातल्या भावना आपण व्यक्त करतो त्यानंतर आपल्याला उद्गार चिन्हाचा वापर करायचा आहे. हे कोणाच्या तरी तोंडचे उद्गार आहे म्हणून इथे आपण उद्गार चिन्हाचा वापर केला आणि किती छान चित्र आहे फुल, इथे आपण पुन्हा अवतरण चिन्ह द्यायचं आहे, सॉरी उद्गार चिन्ह द्यायचं आहे. क्षमा करा मित्रांनो, उद्गार चिन्ह आणि अवतरण चिन्ह याच्यामध्ये माझी गडबड झाली. तर अवतरण चिन्ह हे एकेरी असतं आणि दुहेरी देखील असतं आणि उद्गार चिन्ह हे एक्सक्लामेटरी मार्क, ज्याला आपण उद्गार चिन्ह मराठीमध्ये म्हणतो. आता इथे आपल्याला उद्गार चिन्ह वापरायचं आहे, मग त्याचं उत्तर अशा पद्धतीने आहे, आ हा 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 उद्गार चिन्ह, किती छान चित्र आहे उद्गार चिन्ह. अशा पद्धतीने हे वाक्यामध्ये विरामचिन्ह वापरायचे आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. तुला लाडू आवडतो का? आता इथे प्रश्न विचारला आहे म्हणून आपल्याला प्रश्नचिन्ह वापरायचं आहे. तुला लाडू आवडतो का? का प्रश्नचिन्ह कंप्लीट. आता पुढचं वाक्य, माझे काका मुंबईला राहतात. आता हे साधं वाक्य आहे म्हणून आपल्याला इथे पूर्णविराम वापरायचा आहे. मग माझे काका मुंबईला राहतात फुल स्टॉप.
पुढचा ए प्रश्न, मधु, राजा, रजिया व मारिया गप्पा मारत बसले, फुल स्टॉप. आता बघा मित्रांनो, इथे एकाच जातीचे सारखे शब्द आले आहेत, म्हणजेच मधु, राजा हे काय आहेत? मुलांची मुलींचे नावं आहेत, म्हणून मधु नंतर कॉमा, राजा नंतर कॉमा, रजिया व मारिया गप्पा मारत बसले वाक्य पूर्ण म्हणून फुल स्टॉप. ते उत्तर ह्या पद्धतीने असणार आहे. मधु नंतर कॉमा, राजा नंतर कॉमा, रजिया मारिया गप्पा मारत बसले. अशा पद्धतीने आपण इथे विरामचिन्हांची वाक्य देखील पूर्ण केलेले आहेत. आणि मित्रांनो, आता पुढील व्हिडिओमध्ये आपण आप्पाजींचे चातुर्य, विलास गीते यांचा हा पाठ बघणार आहोत, म्हणून तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जेव्हा लाईक करता तेव्हा मला जरा मोटिवेशन मिळतं पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी, म्हणून कृपया तुम्ही व्हिडिओ पाहतात तर आपल्या व्हिडिओना लाईक देखील करत राहा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मी जो प्रश्न विचारला आहे त्याचं उत्तर मला कमेंट करून कळवायचं आहे. आणि अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून हे घंटीचं आयकॉन प्रेस करायचं आहे. जेव्हा मी नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करेल तेव्हा सगळ्यात आधी नोटिफिकेशन त्या व्हिडिओचं तुम्हाला मिळणार आहे, म्हणून तुम्ही हे घंटीचं आयकॉन देखील प्रेस करून ठेवायचं आहे. आणि आजचा हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.